नमस्कार, Suvarnas sewing चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चुडीदार पॅन्ट किंवा सलवारची कटिंग आणि शिलाई कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी अंगावर मापं कशी घ्यायची आणि तुमच्या मापानुसार तुम्ही कसं कटिंग करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सगळ्यात आधी यासाठी मापं कशी घ्यायची ते बघूया. उंचीचं माप घेताना कमरेवर जिथे आपण सलवार बांधतो तिथेच कस्टमरला टेप पकडायला सांगायचा आणि पायाच्या अंगठ्यापर्यंत माप घ्यायचं. तिथेच टेप पकडून ठेवून लगेचच गुडघा उंचीचं मापसुद्धा घ्यायचं. फक्त गुडघा उंचीचं माप घेताना आपला ॲक्च्युअल गुडघा जिथे असतो त्यापेक्षा दोन इंच वरती घ्यायचं, कारण गुडघा घेराचं मापसुद्धा आपण इथेच घेणार असतो. याचा बॉटम घेर आपण जास्त लूज ठेवायचा नसतो, पण घालायला तर सोपं गेलं पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने टाच वर उचलून बॉटम घेराचं माप घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे सगळ्यात उंचवट्याच्या भागावरून हिप घेराचं किंवा सीट घेराचं माप घ्यायचं. जिथं आपण गुडघा उंची मोजली होती त्याच ठिकाणी आपल्याला गुडघ्याचा घेर मोजायचा आहे, पण तो मोजताना पाय काटकोनात दुमडून घ्यायचा. गुडघा घेराचं हे अशा पद्धतीने माप घेतल्यामुळे आपल्याला सलवार घातल्यानंतर हालचाल करायला सोपं जातं. इथे मी चुडीदारसाठी हा दोन मीटर कपडा घेतला आहे. अगदी पन्नास हिप साईजपर्यंतची सलवारसुद्धा दोन मीटरमध्ये सहज होते. आता मी या कपड्याची दुहेरी घडी घालून घेतली आहे. इकडे घडी आहे आणि बाकीच्या तिन्ही बाजू ओपन आहेत. आता या दुहेरी कपड्याची आपल्याला ही अशी तिरकी घडी घालायची. या घडीकडच्या बाजूवर आपण उंची टाकणार आहोत. सगळ्यात आधी खालच्या बाजूला मी बॉटमचं माप टाकून घेते. अंगावर मोजलेल्या बॉटमच्या अर्ध इथं आपल्याला टाकायचं आहे. इथं आपला बॉटम बारा इंच आहे, तर मी सहा इंचावर खूण केली. त्रिकोणावर जिथे सहा इंच येते तिथेच आपल्याला रेषा आखून घ्यायची. त्याच्यावरती एक इंच फोल्ड करण्यासाठी घ्यायचं. फोल्ड केल्यानंतर ह्याचा घेर आपोआप वाढेल आणि बाहेर मार्जिन राहील. आता याच्यावरती तुम्हाला जितक्या चुण्या पाहिजे असतील त्यानुसार चार ते आठ दहा इंचसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मला इथे जास्त चुण्या नको आहेत, त्यामुळे मी चारच इंच ठेवले. इथंसुद्धा मी बॉटम घेराच्या अर्ध सहा इंच टाकलं आणि त्याच्यासमोर एक इंच मार्जिन घेतलं आहे. आता इथे उंची टाकायची आहे, पण सलवारसारखाच आपण ह्याला नेफा शिवणार आहोत. आपली टोटल उंची छत्तीस इंच आहे आणि सहा इंचाचा मला नेफा ठेवायचा आहे, तर छत्तीस वजा सहा तीस इंच इतकी मी ह्या कपड्यावर उंची टाकणार आहे. तुम्हाला जितका नेफा ठेवायचा असेल तितका तुम्ही उंचीतून वजा करून इथं ठेवू शकता.
आता ही उंचीची रेषा आपल्याला पुढे सरळ वाढवायची. इथं आपलं जितकं गुडघा उंचीचं माप आलं असेल ते टाकायचं आहे. वरती सहा इंच नेफ्याचे किंवा बेल्टचे सोडून आपल्याला ही गुडघा उंची खाली टाकायची. इथं माझी गुडघा उंची एकोणीस आली आहे तर मी ती टाकून घेतली आणि ही रेषासुद्धा पुढे सरळ वाढवली. असंच वरती सहा इंच सोडून लगेचच आपल्याला आसन किंवा किस्तक उंची टाकून घ्यायची आहे. हे माप आपल्याला सीट घेरानुसार घ्यायचं असतं. आपला जितका सीट घेर आहे त्याचा चौथा भाग करून त्यामध्ये अडीच इंच मिळवायचं. इथं सीट घेर आहे शेहेचाळीस इंच, त्याचा चौथा भाग झाला साडे अकरा, त्यात अडीच इंच मिळवून चौदा इंच इतकी मी आसन घेतलंय. एखादा इंच जास्त घेतलं तरीही चालेल. इथे सुद्धा मी सरळ रेषा आखून घेते. आता आपण जितकं आसन घेतलंय त्यात एक इंच मिळवून या रेषेवर टाकायचं. ही आपली सीट घेराची रुंदी आहे, म्हणजे हे पंधरा इंच आलंय. आता इतकंच म्हणजे पंधरा इंचच आपल्याला ह्या रेषेवर टाकायचे आणि ही रेषावरती सरळ जोडून घ्यायची. इथे जे थोडंसं कमी पडतं त्याच्यानंतर आपण जोड लावतो. मी इथे चुण्यांसाठी तीन ते चारच इंच कापड सोडलंय, पण त्याच्याऐवजी आपण जर जास्त कापड चुण्यांसाठी सोडलं असेल तर हा भाग अजूनच वर जातो आणि जास्त मोठा जोड आपल्याला लागू शकतो. ही आपली गुडघा उंचीची रेषा आहे. इथं आपण अंगावर जो गुडघा घेर मोजलाय त्याच्या अर्ध करून त्यात अर्धा इंच लूजिंग मिळवून टाकायचं. इथे गुडघा घेर वीस इंच आहे, त्याच्या अर्ध दहा आणि अर्धा इंच लूजिंग असं मिळवून साडे दहा इंच मी इथे टाकलंय आणि त्याच्या बाहेर एक इंच मार्जिन घ्यायचं. इथून आसनापर्यंत जोडून घ्यायचे आणि बॉटमपासून ते गुडघ्यापर्यंत अशा पद्धतीने थोडा बाक देत हे जोडून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला न विसरता लाईक करा. हा व्हिडिओ शिवणकामाची आवड असणाऱ्या व्यक्तींसोबत शेअर करा. असेच ब्लाऊजचे आणि ड्रेसचे वेगवेगळे प्रकार शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका किंवा सूचना असतील तर कमेंट करून सांगा. इथे जे जोड लागणार आहेत ते आता आपण काढणार आहोत. हे जे कापड उरतं त्यातला घडीचा भाग सोडून दुसरा भाग घ्यायचा आणि त्यातून मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने आपण हे जोड काढू शकतो. हा भाग खालच्या कपड्यावर अर्धा इंच चढवून ठेवायचा, म्हणजे ते आपलं शिलाईला मार्जिन होईल. आपण आसनासाठी खाली जितकं घेतलंय तितकंच इथे घ्यायचंय आणि हे कापून घ्यायचं. हे दोनच भाग निघालेत, असे आपल्याला चार भाग पाहिजेत, त्यामुळे बाजूच्या कपड्यातून मी असे अजून दोन भाग कापून घेते.
पायाचे दोन्ही भाग कापून झालेत. आता जो घडीचा कपडा उरलाय त्यामध्ये आपल्याला नेफा काढायचा आहे. नेफा उंची आपण सहा इंच घेतली होती. त्यात नाडीसाठी वर फोल्ड करायला आणि खाली मार्जिन शिवायला असं दोन इंच मिळवायचं. या घडीच्या कपड्यात जिथपर्यंत आठ इंच बसतंय तिथपर्यंत मी कापून घेतलं. आता ही नेफ्याची रुंदी किती घ्यायची तर आपल्या एकूण सीट घेराच्या अर्ध करून त्यात दोन इंच मिळवायचे. इथं सीट घेर आहे शेहेचाळीस इंच, त्याच्या अर्ध झालं तेवीस आणि त्यात दोन इंच मिळवून पंचवीस इंच इतका मला नेफा ठेवायचा आहे. इथे बाजूला जो उरलेला कपडा आहे त्याच्यातून मी नेफ्यासाठी उरलेलं कापड काढणार आहे. आता ही चुडीदार कशी शिवायची हे सुद्धा बघूया. सगळ्यात आधी मी नेफा तयार करून घेणार आहे. नेफ्यासाठी आपले तीन पीस निघाले होते, ते तिन्ही मी एकमेकांना जोडून घेते. आणि आता हा जो सलग पट्टा तयार झाला आहे त्याची दोन्ही टोकं एकमेकावर ठेवून शिवून घ्यायची आहेत. वरती दोन ते अडीच इंच सोडून हे खाली शिवून घ्यायचं आहे. शिवताना अर्धा इंच मार्जिन सोडायचं. ह्याला डबल शिलाई मारून घ्यायची. आणि आपण जशा कुर्तीच्या स्लिट शिवतो तशा पद्धतीने हे वरचे दोन्ही भाग फोल्ड करून शिवून घ्यायचे. नाडी घालण्यासाठी आधीवरती पाव इंच दुमडून एक शिलाई मारून घ्यायची. ह्या संपूर्ण गोलावर ही दुमड घालून झाल्यानंतर हे पुन्हा एकदा एक इंच फोल्ड करायचं आणि त्याला सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची. ह्या शिलाईच्या सुरुवातीला आणि शेवटी न विसरता लॉक करायचे. या सलवारला आपल्याला पायाकडे चुण्या अजिबातच नको असतील तर पायाकडे एक्स्ट्रा कापड नाही सोडलं तरी चालेल. ही चुडीदार आपण तिरक्या कपड्यामध्ये कापतो. तिरका कपडा ताणला जातो, त्यामुळे ही फिटिंगला अतिशय छान बसते. आपला बेल्ट शिवून झालेला आहे. आता पायाकडच्या भागाला जे त्रिकोणी जोड लागले होते ते आधी जोडून घ्यायचे. हा पायाचा घडी केलेला भाग आहे, याला अशा उलटच्या खुणा करून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही जोड बरोबर सरळ बाजूनेच लागतील. याला लगेचच एक दापटीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा कापड बाहेर आलं असेल ते कापून टाकायचं. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या पायाला सुद्धा जोड लावून घेणार आहे. वरचे जोड लावून झाल्यानंतर लगेचच बॉटमच्या बाजूला सुद्धा आपण हे अर्धा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी हे दोन्ही पाय तयार करून घेणार आहे.
हे आपली पायाची आसनाकडची बाजू आहे. दोन्ही पायांचं आसन एकमेकावर ठेवून आपल्याला इथं अर्धा इंच मार्जिन सोडत जोडून घ्यायचे. मी याला ओव्हरलॉक करणार आहे, त्यामुळे मी याला असंच डबल शिलाई मारून घेते. पण तुम्ही जर ओव्हरलॉक करणार नसाल तर तुम्ही दापटीप मारू शकता. दुसऱ्या बाजूचं आसनसुद्धा मी असंच जोडून घेतलं. चुडीदारचा बेल्ट आणि पाय दोन्ही तयार झालेत. पायाकडचा भाग बेल्टपेक्षा थोडा थोडा जास्त आहे. तर सगळ्यात आधी आपण पाय आणि बेल्ट दोन्हींचे बरोबर चार भाग होतील अशा पद्धतीने याला खुणा करून घ्यायच्या आहेत आणि मग या खुणा एकमेकांना जोडून तिथे पिना लावून घ्यायच्या आहेत. म्हणजे पायाकडचा भाग समान भागांमध्ये विभागला जाईल. आता मध्ये हे एक्स्ट्रा कापड शिल्लक राहतं, त्याच्या एक ते दोन छोट्या छोट्या चुण्या आपण समान अंतरावर घेऊन इथे शिवू शकतो. हे दोन्ही भाग जोडताना सुद्धा आपण अर्धा इंचाचं मार्जिन सोडत शिवायचे आणि वरचा भाग शिवून झाल्यानंतर हे दोन्ही पायसुद्धा एक इंच मार्जिन सोडत शिवून घ्यायचे. नेफा आणि पाय जोडतो तिथेसुद्धा आपण डबल शिलाई मारायची आहे आणि पायांच्या मधल्या शिलाईला सुद्धा. कपड्यावर कुर्ती ठेवून कुठलीही मापं न घेता अगदी सोप्या पद्धतीने कशी कटिंग करायची तो व्हिडिओ तुम्ही आत्ता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.